तुमच्यासाठी बसलेत ना ते, सात दिवसापासून तुमच्यासाठी बसलेत ना. मग तुम्ही समाजाने इथं यायला पाहिजे. कान्या कोपऱ्यात कोणत्या कोणत्या थांबल्यापेक्षा या पेंडालमध्ये जमा व्हायला पाहिजे सगळ्यांनी, कारण की हा माणूस, हा पोरगा तुम बसलेले आहे.
आदिवासी गोंड गोवारी आमरण उपोषण संविधान चौकात चालू आहे.
आज त्यांचा जीव कसा तरी होत होता.
आपण पाहतोय लाईव्हच्या माध्यमातून.
डॉक्टर आले चेकअप करायसाठी, डॉक्टरने सांगितलं ऑक्सिजन लेवल कमी झाली, ऑक्सिजन लेवल कमी झाली, माहित आहे ना? आज त्या पोराची कमी झाली लोकांना. आज जर पोरांना काही झालं ना, शपथ घेऊन जायचं तुमच्या गोंड समाजाची शपथ आहे. महाराष्ट्र भडकून टाकू आपण, महाराष्ट्र. अरे हे लोक भोळ्या भाबड्या समाजाला समजत नाही. यांना वाटते हा भोळा भाबडा समाज आहे, बऱ्या यांना काही समजत नाही.
आमरण उपोषण सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण चालू आहे. डॉक्टर आले तपासासाठी.
फक्त आपले चार पाच लोक घेतात निवडणुकीचं त्यावेळेला आणि त्यांच्या पाठीवर हात फिरवतात.
आपण पाहतोय अशा प्रकारे एक आंदोलन संविधान चौकात पाहायला मिळतं.
यांनाही वाटते की आमचा कोणता भला मोठा नेता आहे. इथं कोणी नेता बिता नाही आहे. हा जो आहे हेच नेते, हे आपल्यासाठी दैवत आहे. आपल्यासाठी, आपल्या पोराच्या भविष्यासाठी हे पोरं लढून राहिले, म्हणून हे आपल्यासाठी दैवत आहे. हा आज त्यांच्या घरची परिस्थिती काय, ह्या पोरांना जर काय झालं तर आपण जे आहे समाजाचे गोंडगवारी समाजाचे लोक तोंड दाखवू शकणार नाही, तोंड.
Press note press note.
अशी परिस्थिती आहे. म्हणून सांगत आहे सगळ्यांनी, या थोड्याशी तरी जनाची नाही तर मनाची तरी ठेवा.
संविधान
आपल्या आत्म्याला विचारा की काय होत आहे या पोरांच्या कळकळी पाहून आपल्याला काय होत आहे.
कब ले गए क्या?
अभी तीन जन को लेके गए हैं,
हे पोरं आज उपोषणाला
हाँ हाँ,
दो जन को
बसले,
अच्छा अच्छा,
गए होंगे, दो जन को लेके गए
पुढचा काळ कसा आहे तो माहित नाही. कोण उपोषण करेल आपल्यासाठी?
कभी लेके गए?
अब भी
अच्छा
यांनी हिंमत दाखवली.
मेरे पास वीडियो है.
अच्छा, कितने दिन से आंदोलन चालू?
हिरोगिरी कोणीही करते, खरे हिरो हे आहे.
आंदोलन छह सातवां दिन है आंदोलन का.
आहे की नाही?
अच्छा, वो बात नहीं करते है ना?
हिरोगिरी कोणी करते, इथं
हाँ,
बात बा, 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 बात नहीं करते क्या वो?
येईल बोला चालले जाईल, उद्या काय होईल माहित नाही,
मांगनी
बात नहीं करते क्या वो?
उद्या कुठं गायब होईल हिरो माहित नाही.
तबीयत खराब है उनकी, अभी
हाँ,
पण हे हिरो सात
तबीयत थोड़ी खराब है.
अच्छा.
दिवसापासून इथं बसलेले आहे.
तर अशा प्रकारे आंदोलन आहे आपण बघतोय संविधान चौकामध्ये चालू.
सात दिवस झाले यांचा यांचा पोळ्यात अन्न नाही आहे. सात दिवसापासून आपल्यासाठी हाला पसर करत आहे.
सात दिवसापासून असं सांगितलं. प्रेस नोट ये पूरा बनाया क्या?
परवाच्या दिवशी पाय दिली किशोरनी.
हाँ. अच्छा,
यानंतर जर कोणताही आमदार इथं आला नाही, कोणताही खासदार इथं आला नाही, लोकप्रतिनिधी जर आला नाही, तर आम्ही आज तर अन्न त्यागलंच आहे, उद्यापासून पाणी सुद्धा त्यागू.
फोटो लेता उसका मैं थोड़ा. हाँ हाँ, आपको लगेगा ना?
अरे तुमच्यासाठी करत आहे पोरं, तुमच्यासाठी पाणी सुद्धा त्यागू म्हणते.
बनाए क्या? लाईव्ह लाईव्ह चालू है, प्रेस नोट की जरूरत भी नहीं है.
मग तुम्ही काय करत आहे? घरात बसता हा दिवसभर बसले.
लाईव्ह चालू, लाईव्ह जाता मैं.
पेज फेसबुक पेज का नाम क्या है आपका?
आपली ड्युटी एवढीच आहे का दिवसभर बसायचं, घरी
ये यूट्यूब पे चालू है लाइव डायरेक्ट.
नाम बताइए, नाम बताइए.
नाही आपली ड्युटी.
Nikhil Kokate,
प्रत्येकाला कुटुंब आहे,
निखिल कोकाटे.
public city news का है.
प्रत्येकाला परिवार आहे, आहे की नाही?
पब्लिक सिटी न्यूज, तुम निखिल कोकाटे अभी सर्च करो, लाइव देखेंगे आपको.
या पोरांना नाही का? या नाही आहे ना, याचं लहान लहान लेकरं आहेत ना, हे पोरं पण लहान आहे, त्यांच्या वय पहा किती आहे, यांना जीवन पाहिलं का?
सर्च करो, आपको दिखेगा वो. तर अशा प्रकारे आंदोलन
हे जर तुमच्यासाठी करते तर तुम्ही पण याच्यासाठी काही जाता ना, थोडस तरी करा ना. पेंटाल मध्ये दिवसभर बसले, रात्री घरी चालले जाता, रात्री घरी जाऊन परत दुसऱ्या दिवशी येतात. ड्युटी नाही आहे हो आपली, आपली जबाबदारी आहे. आपले पोरं आहेत ते, आपले पोरं जरी तो उपोषणाला बसवते तर आपली काय ड्युटी आहे? सकाळी जायचं रात्री जायचं नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथंच बसून राहायचं, इथंच बसा. सगळी व्यवस्था तुमची इथंच होऊन राहिली, कशाला घरी जायला लागते? तुम्हाला पोरं बाळ आहे, तुम्हाला कुटुंब आहे, यांना नाही का कुटुंब? यांना सुद्धा कुटुंब आहे, यांचे सुद्धा पोरं आहे, लहान लहान पोरं आहे. काल आले होते लहान लहान पोरं, आम्ही पाहिले. बायको टासा टासा रडत होती किशोरची, ताई जर यांना काय झालं तर माझं काय? त्या पोरीचं काही चुकलं नाही.
बोलत नाही का? स- सव्वीस जानेवारीपासून आंदोलन चालू आहे. आंदोलन किती दिवसापासून चालू आहे?
आंदोलन सव्वीस जानेवारीपासून आज सात दिवस आंदोलनाला होत आहे आणि त्यामधले आमचे किशोर चौधरी वर्धा, सचिन चचाने यवतमाळ आणि चंदन कोरे बुलढाणा आणि त्यापैकी यांच्यापैकी दोन जणांची प्रकृती अस्वस्थ झाल्यामुळे त्यांना आताच मेवा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. म्हणून शासनाने ताबडतोब या आमच्या बंधूंच्या उपोषणाची दखल घेऊन त्वरित न्याय देण्याची मी शासनाला विनंती करतो.
आता तुमचे लोक काय आंदोलन उपोषणाला जे बसले होते याची कुणाची किती तब्येत बिघडली, काय आंदोलन?
आज चंदन कोहरे आणि सचिन चचाने यांची ऑक्सिजन लेवल कमी झालेली आहे आणि बी पी लो झालेली आहे. त्यामुळे त्यांना महानगरपालिकेच्या डॉक्टरांनी मेयो हॉस्पिटलला त्यांचं चेकअप करता आणि प्रकृती करता नेलेलं आहे आणि ते लवकरच इथं या ठिकाणी चेकअप होऊन त्यांना आणण्यात येईल.
बोलतात ना? बोलतात ना? बोलायचं
त्यांना ते आराम करून राहिले, कारण का आता त्यांची प्रकृती जे एनर्जी आहे बोलल्या बोलल्यानं जास्त खराब होण्याची ते भीती आहे.
थोडं थोडं विचारा ना कसं.
हां,
बोल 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 बोलत नाही का काही?
झोप लागली ना. हां, आपण कोणत्या प्रेसचे कोणत्या प्रेसचे आहे आपण?
Public city news.
ठीक आहे ना.
तर अ, अशा प्रकारे आपण बघतोय सव्वीस जानेवारीपासून आंदोलन चालू आहे, तर प्रकृती सध्या अ, बिघडलेली आहे. तर अशा प्रकारे आपण अ, पाहतोय. काय नाव आहे यांचं?
किशोर चौधरी.
किशोर चौधरी आंदोलन करते आणि त्यांची तब्येत अ, सध्या खालावलेली आहे आणि ते अ, त्यांचं उपोषण चालू आहे. एक मिनिट, हे आंदोलन तुमचं किती दिवसापासून चालू आहे, काय कशासाठी आंदोलन चालू आहे?
स सव्वीस जानेवारीपासून आमचं आंदोलन चालू आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की एक जानेवारीला तुमचं परिपत्रक काढू. आम्ही चौदा डिसेंबर भव्य स्वरूपामध्ये असा विधिमंडळ मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाची त्यांनी दखल घेतली आणि संपूर्ण विषय समजून घेतले होते. समजून घेतल्यानंतरही त्या आणि पूर्ण डॉक्युमेंट आम्ही त्यांना व्हेरीफाय केले. ज्या श- गोंडगोवारी जमातीच्या आम्ही आहोत त्या त्या कशा पद्धतीने आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट आमच्या आहे आणि ते कसे शासनानेच शासनाचेच डॉक्युमेंट आहे, आम्ही डॉक्युमेंट दाखवलेले आहे त्या शा आणि त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि एक जानेवारीला परिपत्रक काढ सांगितलं, पण त्यांना अजूनही परिपत्रक काढलेलं नाही आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारीपासून आम्हाला इथं आमरण उपोषणाला बसावं लागलं आहे. आजचा सातवा दिवस आहे. आमची मागणी साधी आहे, मी फक्त एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये आमची जे संस्कृती दाखवल्या गेलेली आहे ते ते ग- गंगा जमुना यमुना या पद्धतीची आहे. आमची ती संस्कृती नसून आमची जे संस्कृती आहे ते ढालपूजा, वाघोबा, नागोबा या पद्धतीचे आहे. आणि ते सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की जे गोंडगोवारी आहे त्यांची संस्कृती जी आहे वाघोबा, नागोबा, डा वाघोबा, नागोबा आणि ढालपूजा आहेत. आम्ही तेच आदिवासी गोंडगोवारी आहोत. म्हणून आपल्याला शासनाला म्हणणं आहे की आपण लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी. श पंच्याऐंशीचा जी आर रद्द करण्यात यावा आणि सरसकट कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी बहाल करण्यात यावी. जर असं काही केलं नाही, आम्ही आमरण अन्न त्याग तर केलाच आहे, पण शासनाने जर या दोन दिवसामध्ये आ आम्हाला का आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही पाण्याचा सुद्धा त्याग करू. धन्यवाद.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अ, संविधानचं ठेवलेलं आहे बाजूला आणि त्या संविधानाच्या आधारे अ, एक यांचं अ, आरक्षण मागण्याचा हेतू आहे. तर आपण अ, पाहतोय तर अशा प्रकारे आंदोलन अ, चालू आहे संविधान चौकात सव्वीस जानेवारीपासून असं अ, सांगितलं जातंय.
लढा समजून तीन दिवस चार दिवस का होईना पण इथं थांबा सगळेजण.
तर अ, आपण पाहतोय तर आपण पाहतोय आंदोलन हे लाईव्ह मध्ये
आम्ही सहा दिवसापासून सात दिवसापासून इथं थांबलेलो आहोत. सगळ्यांना माहित असं सव्वीस तारखेपासून इथं थांबलेला आहे. कारण या पोरांना काही नाही झालं पाहिजे. यांच्या आई नाही आहे, भगिनी नाही आहे, मी my आहे, हे my आहे, ते आमच्या सहाऱ्याने राहतात. प्रत्येकाला हिंमतची गरज असते. नाही काय देऊ शकत तर हिंमत तर देऊ शकतो ना. तर तुम्ही सगळेजण हिंमत द्या, म्हणून इथंच राहा. अशी जी अशी जत्रा दिसली पाहिजे आणि जेव्हा अशी जत्रा दिसेल ना त्याच वेळेला आपले कामं होतील. ते पाहिजे माप किती आहे, हाय का लोक? हे जे पोलीसवाले ठेवलेले आहे, खुफिया लोक ठेवलेले, त्याच्यासाठी ठेवले नाही ना. का इथं इथं काय चालू आहे, लोकांची गर्दी आहे का नाही आहे? कारण की जर मग यायचं जर आम्ही काम केलं तर हे आम्हालाच देते वोटिंग. अरे नाही देणार आम्ही, तसे लोक नाही आहे. इथं या, इथं सांगा, जर आज आमचं जर तुम्ही परिपत्रक काढत असाल ना तर आम्ही तुमचे ऋणी राहू.
राहील की नाही? त्यांनी जर आपलं काम केलं तर आपण त्यांचं ऋणी राहू की नाही? आमचा इतका भोळा बाबळा समाज आहे, जर आम्हाला फक्त पाठीवरून जरी हात फिरला ना तर आयुष्यभर त्याच माणसाच्या सोबत राहतो.
आक्रमक आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. संविधान चौकामध्ये आपण पाहतोय अशा प्रकारे.
तुम्ही तर आमचं जर एवढं मोठं काम केलं ना, गोंड गोवारी समाजाला जर न्याय दिला ना तुम्ही,
तर एक आरक्षणासाठी अ, का तब्येत खालवली गेली असं सांगण्यात येत आहे.
पण करा का करा तेव्हा राहू ना.
तर चौकात दोन तीन प्रकार आंदोलन चालू असं. काय काका, काय कशासाठी बसले तुम्ही? कशासाठी बसले?
आम्ही आमचं उपोषणाचं कसं हा उपोषणात आदिवासी गोंड गोवारी यांच्यासाठी, आदिवासी गोंड गोवारी समाज आरक्षणासाठी.
उपोषण कशासाठी? हा, अच्छा, आरक्षण आरक्षण आता आरक्षण तुम्हाला समजा तुमचा काही समाज आरक्षण आहे, पण आदिवासी एक गुण काय वेगळं आहे का?
आम्हाला वेगळं काहीच नाही आहे.
हम्म.
आम्हाला गोंड गोवारीचं अधिवेशन आपलं हे पाहिजे आरक्षण.
आरक्षण पाहिजे.
हां, त्याकरता आम्ही ते उपस्थित आहोत.
अच्छा, तर आता आता ओबीसी समाजाला आर- समाजाला आरक्षण मिळालंय, मराठा समाजाला, ते मनोज जरांगे, काय काय वाटतं तुम्हाला नाही मिळालं त्यांना मिळालं?
हां हां हां. काय वाटतं आता आमचा समाज छोटासा आहे, गरीब परिस्थितीतला आहे, त्याच्यामुळे लोकांचा फायदा हे वाईट उचलतात.
हा हा.
आमदार खासदार त्यांनी विचार केला पाहिजे या समाजाच्या ना सपोर्ट नाही आहे, मदत नाही कोणाची. याकरता आम्ही उपोषणात बसलेलो आहे आणि आम्हाला आमचा हक्क मिळालाच पाहिजे.
अच्छा, तर अ, अशा प्रकारे आपण बाबा काय काय कशासाठी बसले तुम्ही?
आम्ही उपोषणा करता आम्हाला आरक्षण पाहिजे गोंडगोवारी समाजाचा आदिवासी.
क- कशासाठी बसले? तुमचं आता वय, आता आरक्षण तुमचं तर वय झालंय, पण तुम्हाला आरक्षण कशासाठी?
हा हा आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या बालबच्चांना, मुलाबाळासाठी, समोरच्या भविष्यासाठी.
अच्छा, तुमच्या मुलाबाळांचं. अच्छा,
आमचे मुले बाळं मागासलेले आहे, त्या कारणास्तव आम्हाला पाहिजे.
हा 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 हा. अच्छा, तसं तुम्हाला सरकारी योजनाचा काही लाभ मिळतो?
हा लाभ नाही मिळत, काही लाभ आम्हाला नाही मिळत लाभ.
नाही मिळत. अच्छा, कुठून आले तुम्ही?
हां, आम्ही आलो गोंदियावरून आलो.
हो, घेतलं. हा, बोलतात ना हे काय काय घेतलं त्यांचा इंटरव्ह्यू घेतलाय घेतलाय काही बोलले ना, असून द्या ना, असून द्या ना, पण कशासाठी आले ते आपल्याला कळालं नाही. बोलू द्या ना. कसं असतंय ऐका, स- समाजच्या सगळ्यांचे असतात आहे का नाही? नाही नाही बोललो. तर आपण पाहतोय अशा प्रकारे आंदोलन चालू आहे. तर अं, एक मिनिट, इथं आहे, इथं आहे, क्लिअर येईल, इथं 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 क्लिअर. मला सांगा, हे आंदोलन आहे जे कशासाठी करताय तुम्ही आणि काय मा- मागणी आहे?
या ठिकाणी आदिवासी गोंडगोवारी संघर्ष कृती समिती महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी गोंडगोवारी जमातीला पूर्ववत आधीप्रमाणे आदिवासींच्या सवलती मिळाव्या यासाठी हा या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी सन्माननीय चंदनभाऊ कोहरे, सचिनभाऊ चसाने आणि किशोरभाऊ चौधरी हे तीन आमच्या गोंडगोवारी जमातीचे वीर या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहे. त्यांच्या पाठिंब्यासाठी संपूर्ण स समाज सव्वीस जानेवारीपासून या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे गोंडगोवारी नावाने अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये गोवारी जमातीची नोंद झालेली आहे असं स्व स- स- सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने स्पष्ट केलेलं असताना सुद्धा मात्र जो सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये जे ढालीचं पूजा करणारे, वा- वाघोबाचं पूजन करणारे, नागोबाचं पूजन करणारे आणि गाय गोधन करणारे, ज्याच्यामध्ये देवे पद्धती आहे, ज्यामध्ये चार देवे पाच देवे अशी जी देवे पद्धती आहे, असा हा समाज खऱ्या अर्थानं गोंडियन समुदायामधला आदिवासी समु समुदाय आहे असं स्पष्ट सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटने जाहीर केलेलं आहे. तरी परंतु मात्र शासन या गोंडगोवारी जमातीला, खऱ्या गोंडगोवारी जमातीला, संवैधानिक जेन्युइन गोंडगोवारी असणाऱ्या समाजाला मात्र आदिवासीच्या सवलतीपासून वंचित ठेवल्या जात आहे. तर तो आदिवासीच्या संपूर्ण सोयी सवलती जरी आमचे गोवारी गवार गोवारी गवारा गवा गवारी असे जरी आमचे द- पुरावे जरी असले तरी आम्ही संवैधानिक गोंडगोवारी आहो आणि गो- आम्हाला आदिवासीच्या संपूर्ण सवलती मिळण्यात याव्या यासाठी आमचं सर्वप्रथम एक दिवसीय धरणे आंदोलन चंद्रपूर चंद्रपूर चंद्रपूरमधील संघटना आदिवासी गोंडगोवारी संस्कृती व कल्याण मंडळ चंद्रपूरच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं एक दर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. त्यावेळी सरकारनं कुठल्या प्रकारचं उत्तर दिलं नाही. त्यानंतर यवतमाळ या ठिकाणी आमचं संपूर्ण सं महाराष्ट्रातल्या सर्व समाज संघटनेने एक बैठक घेतली आणि बैठक घेऊन आदिवासी गोंडगोवारी संघर्ष कृती समितीची निर निर्मिती करण्यात आली आणि त्याच्या अधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा डि चौदा चौदा डिसेंबरला भव्य असा मोर्चा निघाला. त्यावेळेस शासनाने आमच्या शिष्टमंडळाला ग्वाही दिली होती की पंधरा दिवसामध्ये आम्ही पत्र काढू, परंतु मात्र त्याहीनंतर मात्र पंधरा दिवस का एक महिना होणे उलटून गेला तरी परंतु मात्र महाराष्ट्र सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही आहे. त्यामुळे आज सव्वीस जानेवारीपासून या ठिकाणी आमरण उपोषण उभारलेलं आहे. आमच्या सरकारकडे सर्वांचं एकच म्हणणं आहे की आमचे जे काही निवेदन आहे सरकारपर्यंत पोहोचलेले आहेत त्या निवेदनाचा अभ्यास करावा आणि लवकरात लवकर त्यावर निर्णय द्यावा, अन्यथा या ठिकाणी आमचे बंधू जे काही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांची प्रकृती खालावली जात आहे. जर समजा त्यांच्या प्रकृतीला काही झालं तर सारा महाराष्ट्रातला समाज आमचा पेटून उठेल आणि संपूर्ण या सत्तेवर असणाऱ्या संपूर्ण या सत्तेवर असणाऱ्या सरकारचा पूर्णपणे निषेध करेल आणि सरकार सरकारला अशा प्रकारची चेतावणी आमच्या गोंडगोवारी समाजाच्या माध्यमातून दिल्या जात आहे. आज आज दोनही आमचे दोन बंधू या ठिकाणी सचिन चचाने आणि त्याचप्रमाणे चंदन कोरे या ठिकाणी त्यांच्या प्रकृती खालावली आहे, दवाखान्यामध्ये त्यांना घेऊन गेलेलं आहे. जर समजा त्यांच्या प्रकृतीला काही कमी जास्त झालं तरी मात्र आमचा संपूर्ण समाज पेटून उठेल आणि लवकरच आमची ही आदिवासी गोंडगोवारी जमात संविधानिक संघर्ष कृती समिती महाराष्ट्र आज निर्णय घेणार आहे. जर समजा सरकार जर समजा लवकरच जर समजा कुठल्या प्रकारची कार्यवाही करत नसेल, आपल्या परिपत्रक जर काढत नसेल तर मात्र मोठा असा पुन्हा असा जनसमुदाय संपूर्ण महारा आपल्या नागपूरमध्ये जमा होणार आहे आणि चौदा डिसेंबरपेक्षा जास्त मोठा समुदाय या ठिकाणी येऊन या आमरण आमरण उपोषणाला पाठिंबा देणार आहे. त्यावेळेस या नागपूरचे संपूर्ण रस्ते जाम होणार आणि या सरकारला मात्र या समाजाला सांभाळणं कठीण होणार आहे. त्यामुळे सरकारनं यावर लगेच त्वरित या ठिकाणी काहीतरी निर्णय घ्यावा आणि आमच्या शिष्टमंडळाची बैठक लावावी अशा प्रकारची आमची आग्रहाची आग्रहाची विनंती महाराष्ट्र सरकारकडे आहे.
अच्छा, तुम्हाला आतापर्यंत भेटून कोण गेलंय नागपूरचे?
आतापर्यंत आम्हाला या ठिकाणी सन्माननीय बच्चू कडू आमदार साहेब भेटून गेलेले आहेत आणि फारसे असे कोणतेही सत्ताधारी पक्षातले आमदार आज कोणी आलेले नाही आहे या ठिकाणी.
आता आज कोण भेटलं? अच्छा,
हो, आज कुठल्याही प्रकारचे सत्ताधारी म्हणा किंवा कुठलेही आमदार किंवा खासदार या ठिकाणी या ठिकाणी आलेले नाहीत.
तर आपण पाहतोय अशा प्रकारे आंदोलन आहे स- संविधान चौकामध्ये चालू, महिला पुरुष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि दोन समाज आदिवासी या समाजाला एक आरक्षणाच्या संदर्भात आणि आता आता हे जे मराठा समाजाला आरक्षण मिळाले आणि ह्याच्यात तुम्हाला आरक्षण का नाही देत सरकार, काय ह्याचा निर्णय काय?
हा, ॲक्च्युली अनु अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये गोंडगोवारी नामाने आम्ही समाविष्ट आहोत. आमचं ऑलरेडी आम्हाला कुठल्या प्रकार नव्याने ॲड करायचं नाही आहे महाराष्ट्र सरकारला. आम्ही ऑलरेडी अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट आहोत. फक्त आमचा जो पुरावा आहे तो पुरावा गोवारी गवारा असा पुरावा आहे आणि सुप्रीम कोर्टानं ते क्लिअरिफिकेशन केलेलं आहे की यांचे पुरावे हे गोवारी आणि गवारा आणि गवारा असंच राहणार आहे आणि फक्त यांचं जी काही संस्कृती आहे या संस्कृतीनुसार पॅरा क्रमांक त्र्याऐंशीवर स्पष्टपणे लिहिल्या गेलेलं आहे की यांची संस्कृती जी ढाल देवाची पूजा करणारे, वाघोबाची पूजा करणारे, नागोबाची पूजा करणारे, भीषण देवाची पूजा करणारे यांच्यामध्ये देवे पद्धती आहे. हा समाज खऱ्या अर्थानं गोंडगोवारी आहे असं क्लिअर झालं असताना सुद्धा मात्र आम्हाला कुठल्याही प्रकारचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, वैध प्रमाणपत्र देण्यास नाकारले जात आहे.
क्लिअरिटी ना कॅमेरा एवढा. हा आता
आम आमचे पुरावे संवैधानिक जरी आमची गोंडगोवारी म्हणून आमची नोंद गोंडगोवारी म्हणून झालेली आहे, पण आमचे जे पुरावे आहेत ते गोवारा, गवारा, गवारी असे आमच्या आमच्या लोकांचे पूर्णपणे पुरावे आहेत आणि ते सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलेलं आहे. अठरा बारा दोन हजार वीसच्या सुप्रीम कोर्टाच्या पेज क्रमांक त्र्याऐंशीवर पॅरा क्रमांक त्र्याऐंशीमध्ये स्पष्ट केलेलं आहे की हा जो जमात आहे ही जमात याच जमातीला गोंडगोवारी म्हटलं गेलेलं आहे. जे वाघोबाचं नागोबाचं पूजा करतं, जे ढालदेवीची पूजा करतं, यांची संस्कृती आदिवासी प्रमाणे आहे, ज्यांच्यामध्ये देवे पद्धती आहे, हा समाज गोंडगोवारी आहे. आणि असं कुठल्याही प्रकारे नव्यानं समावेश करायचं नाही आहे किंवा कुठल्या प्रकारचं आम्हाला नव्यानं आरक्षण द्या अशा म्हणायचं नाही. आम्ही ऑलरेडी आहोत त्या ठिकाणी. सरकारला समजून नाही राहिलं की यांना नेमकं काय द्यायचं आहे.
तर हे आता हे आंदोलन जे तुमचं आहे म्हणजे अंदाज आता किती दिवस चालू शकते, असं काय काय निर्णय तुम्ही घेताय?
आदिवासी गोंडगोवारी संघर्ष कृती समितीचा ठरलेला आहे की आमच्या या तीन बंधूंना जरी समजा काही समजा प्रकृती खालावली, काही झालं तरी परंतु मात्र हा आंदोलन आमरण उपोषण थांबणार नाही. आमचे पुन्हा शंभर बंधू आमचे तयार आहेत, त्यांना जर प्रकृती बिघडली तरी पुन्हा परत आम्ही लगेच हा आमरण उपोषण सुरू ठेवू. आम्ही अशा प्रकारचे शंभर लढवई आमचे तयार आहेत.
आता हे जे उपोषणाला बाबा ज्या बाबा बाबासाहेबांनी अधिकार दिलाय संविधानात, ते संविधानाचं संविधान घेऊन बसले आंदोलन करण्यासाठी, उपोषण करण्यासाठी.
हा
बाबासाहेबांचं जे अधिकारण दिलंय ते तुम्ही मागण्याचा प्रयत्न करताय आणि उपमुख्यमंत्र्याचं शेर आहे, तर मुख्यमंत्र्यांनी काय याच्यात काय हे झालं का तुमचं?
हा हा चौदा डिसेंबर दोन हजार वीसला सॉरी आता जे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला आमचा जो भव्य मोर्चा निघाला होता, या मोर्चाच्या मोर्चाच्या अनुषंगाने आमच्या शिष्टमंडळाला बोलावलं होतं. कॅबिनेट कॅबिनेट बैठकही झाली आणि या कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलं, त्यांना समजलं आहे त्यांना की खरोखर हा अठरा बारा दोन हजार वीसच्या निर्णयानुसार हा समाज जिंकलेला आहे, यांनाच न्याय दिला गेलेला आहे. त्यांना समजलं आम्ही लवकरच पत्रही काढू असंही त्यांनी म्हटलं की त्यांनाही समजले आहे की संवैधानिक एंट्री संवैधानिक एंट्री याची गोंडगोवारी झालेली आहे हे त्यांनाही समजलं आहे. तरी पण तो मात्र कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार झालेला नाही, शासनाने कुठलाही परिपत्रक काढलेलं नाही आहे.
जेवढी बुलंदी राहील, आमच्या बोलण्यात जेवढी ताकद राहील, आमचं मत मांडण्यात जेवढी ताकद राहील, तेवढं समाजाचे लक्ष आमच्याकडे वेधल्या जातील.
तर अशा प्रकारे आपण बघतोय आंदोलन चालू होतं असं पाहिलंय. पण आता मला एक असं एक लोकांचा भावना असतात की मुख्यमंत्र्याचं शेर असून उपमुख्यमंत्री, पालकमंत्र्याचं म्हणा, तर यांनी भेट देणं, भेट असं कळलं का त्यांना भेट देणार तुम्हाला काय?
आम्ही खूप कमी पडत आहोत समाजाचं लक्ष आमच्याकडे वेधून घेण्यासाठी.
नाही ना, अजूनपर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांचे किंवा उपमुख्यमंत्र्यांचं, पालकमंत्र्याचं इथं कुठेही निवेदन या ठिकाणी कुठलंही काही माहिती आलेली नाही की आम्ही येणार आहोत, तुम्हाला भेटणार आहोत, तुमच्या तुमच्या काही अडचणी आहेत त्या आम्ही सोडवू बा, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं काही प-, प-, म्हणजे आलेलं नाही, माहिती आलेली नाही अजूनपर्यंत. आणि कुठल्याही मंत्र्यांनी या ठिकाणी भेट दिलेली नाही. फार म्हणजे या महाराष्ट्र सरकारमधला हे जे सरकार आहे हे सरकार कशा पद्धतीनं विचार करतं गोरगरीब समाजाचा हेच कळत नाही.
तरी उजेड दाखवावाच लागेल.
तुम्ही म्हणताय बच्चू कडू आले होते, बच्चू कडून काय आश्वासन दिलं?
निगरगट्ट शासन
बच्चू कडूनही काही नाही की तुमच्या रास्त ज्या मागण्या आहेत या रास्त मागण्या तुमच्या तुम्हाला पूर्ण झाल्या पाहिजे, सरकारने यावर निर्णय घेतला पाहिजे, लवकरच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशा प्रकारे बोलून ते या ठिकाणी निघून गेलेत.
अच्छा, आता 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 वोटिंग आलंय, मतदान आलंय जवळ, मतदान आलंय जवळ.
कमी संख्येने नाही आहे. इलेक्शन वरती पूर्णच्या पूर्ण परिणाम करणारा गोवारी समाजाचं मतदान आहे.
आता मतदान तुम्ही काय काय ठरवलंय मतदानाचं? काय
एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या
या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आमच्या संपूर्ण समाजाने ठरवलं आहे, जो सर जो सरकार जर आमचं काम करत असेल तर त्याच्या आम्ही पाठीशी राहू, पण जो सम आमची आमच्या अडचणी, आमची हाग, आमच्या मागण्या जर समजून घ्यायला हे सरकार जर तयार नसेल तर त्यांचा त्यांच्या आम्ही पाठीशी राहणार नाही. आम्ही आपल्या पद्धतीनं आम्ही आमचा जो न्याय आम्हाला जो शाश्वती देणार, आमच्या ज्या मागण्या पूर्ण करणार, आमच्या त्याच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे राहू अशा प्रकारचं ठरलेलं आहे.
तुमचे आमदार आहे तुमच्या नागपूरमध्ये आदिवासी समाजाचे, त्या आमदारांनी काय भेट घेतली?
आमच्या आमच्या आदिवासी समाजाचे आमदार जे सव्वीस महाराष्ट्रामध्ये सव्वीस आमदार आहेत त्यांनी एकही समा समाजाने एकाने एकाने या ठिकाणी भेट दिलेली नाही, कारण त्यांना कुठल्या पद्धती त्यांनी आमच्याकडे एक दुजाभावाने त्यांनी आमच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांनी अभ्यास केला नाही आणि सकारात्मक दृष्टिकोन ते आमच्याकडे बघितलं नाही की हे आमचेच बंधू आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय कोणत्याही आम-, आदिवासी आमदारांना घेतलेला नाही.
अशा प्रकारे आपण बघतोय आंदोलन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू पाहायला मिळतंय. महिला मोठ्या प्रमाणात आंदोलन आहे.
स्वर्गीय सुधाकरजी गजबे अमर रहे. गोवारी समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार आजचा नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हाही मैदानात बसलो, जेव्हा जेव्हाही आंदोलने केले, जेव्हा जेव्हाही मोर्चे आयोजित केले, त्या सर्व वेळेस आमच्या केलेल्या कामाकडे सरकारने दुर्लक्ष केलं. भाजप आमच्या सोबत काय करतोय? आमच्या सोबत सातत्याने अन्याय अत्याचार करतोय.
सत्त्याण्णव आणि नव्याण्णवच्या निवडणुकामध्ये जेव्हा आम्ही भाजप आणि सेनेला केंद्र शासनात आणि महाराष्ट्र शासनात जेव्हा बसवलं, त्यांचं कर्तव्य होतं की गोवारी समाजाचा न्याय निवाडा त्यांनी करायला पाहिजे होता, त्यांनी नाही केला. सत्तेमध्ये सातत्याने पूर्ण महाराष्ट्रभरातून तेवीस आमदार हे आदिवासी समाजाचे असतात. किती लोक असतात? तेवीस लोक आमदार हे.